चैत्र नवरात्री ही दोन हजार चोवीसमध्ये नऊ एप्रिलला सुरू होत असून शारदीय नवरात्र हे तीन ऑक्टोबरला सुरू होणार आहे. तर आपल्याला या नवरात्रीमध्ये कोणते नियम पाळायचे आहेत, काय करायचे आहे, काय नाही करायचे याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. जेव्हा आपल्या घरात आपण घटस्थापना करतो तेव्हा कोणते नियम पाळायचे आहेत तेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नवरात्रीच्या दिवशी कलश स्थापित केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याद्वारे देवी दुर्गाची कृपा तुमच्यावर राहते आणि तुम्हाला शुभ फळ हे मिळतात. लक्षात घ्या श्रोते, अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्या दिवशी प्रतिपदा ति-, तिथी कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसारच करावी. दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावा. आरती दोन्ही वेळा करा. दुर्गा सप्तशतीचे पठण करा. माता दुर्गाचे मंत्र आणि स्तोत्रे जपा. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्यासह आत्मसाक्षणासाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो. नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशतीच्या श्लोकांचे पठण करणेही शुभ मानले जाते. हा एक अतिशय पवित्र सण आहे, म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजे. विशेषतः या काळात दररोज आंघोळ करा, स्वच्छ कपडे घाला आणि प्रार्थना स्थळ देखील स्वच्छ करा. नवरात्रीच्या दिवसात काय करायचे नाही? जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती विझवू नका, ती सतत प्रकाशमन प्रकाशमय राहील याची खबरदारी घ्या. आपण उपवास पकडला असला तरी तरी पूर्णपणे उपाशी राहू नये. फास्ट फ्रेंडली भोजन करावे. मांसाहार करू नका आणि मादक पेय पिऊ नका. नवरात्री दरम्यान दाढी करू नका किंवा केस कापू नका, नखे देखील कापू नका. कोणाबद्दल कठोर वागू नका, राग टाळा आणि ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा. नवरात्री दरम्यान उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने लसूण, कांदा आणि मांस यांचं सेवन करू नये. जर तुमच्या घरात कलश स्थापना, अखंड ज्योती असते किंवा देवीचं जागरण ठेवलं जातं तर घर कधीही रिकामं सोडू नये. नेहमी घरात कोणी ना कोणी अवश्य असावं. या नवरात्रीमध्ये काळ्या रंगाचे कपडे घालून देवी दुर्गाची पूजा अर्चना करू नये. त्याऐवजी लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घाला. उपवास ठेवणाऱ्यांनी चप्पल, बूट आणि बेल्टचा वापरही करू नये. या दरम्यान ब्रह्मचर्याचं पालन करावं. विष्णू पुराणानुसार उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने नवरात्री दरम्यान दिवसा झोपू नये. लक्षात घ्या, नवरात्रीमध्ये दिवसा झोपायचं नाही. नवरात्रीत उपवास ठेवणाऱ्या लोकांनी फळं खावीत. या दरम्यान नऊ दिवसापर्यंत धान्य आणि मिठाचं सेवन करू नये. तुम्ही उपवास सोडण्यासाठी शिंगाड्याचं पीठ, सेंधा मीठ, बटाटा, मेवा, शेंगदाणे यांचं सेवन करू शकता. उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचं पठण करताना कुणाशी बोलू नये. असं केल्यास पूजा अपूर्ण मानली जाते. शांत घरात वर्षभर आनंद आणि समृद्धी नांदते. तुमच्या घरी नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारचे वाद, मतभेद किंवा मारामारी होणार नाही याची आपण काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय माता दी. श्रोते हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मी श्रोते हो सांगत आहे तुम्हाला संपूर्ण मराठीत माहिती. ही माहिती आपण मराठी माणसांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचे काम तुमचे आहे. त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या दोन हजार चोवीसमधील दोन्ही नवरात्र जे आहेत यांच्या आपल्याला मनापासून शुभेच्छा देतोय. माता दुर्गेचा सदैव आपल्याबरोबर आशीर्वाद राहो ही देखील मातेच्या चरणी प्रार्थना करतोय आणि व्हिडिओला थांबवत आहे. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आणखी माहिती घेऊन. जय माता दी.